कल्पना करा, असा एक देश जिथं गेल्या तीस वर्षापासून अर्थव्यवस्था आहे त्याच स्थितीत आहे, म्हणजेच तिथे कोणत्याही प्रकारची भाववाढ झालेली नाही, तिथे व्याजदर शून्यावर आहेत, महागाई वाढत नाही आणि पगारातही फारशी वाढ झालेली नाही. एक क्षण थांबा. हे सगळं ऐकून तुम्हाला वाटत असेल की त्या देशाचं अर्थकारण पूर्णपणे क्षतिग्रस्त झालेलं आहे, पण वास्तव उलट आहे. तो देश आजही जगातील चौथा सर्वात मोठा अर्थव्यवस्था असलेला देश आहे, जिथं आयुष्य जगण्याचा दर्जा उच्च आहे, शिक्षण, आरोग्य, रोजगाराच्या सोयी चांगल्या आहेत. होय, आपण बोलतोय ते जपान या देशाबद्दल. नाईन्टीन एटीन ते नाईन्टीन नाईन्टी फाय दरम्यान जपानने प्रचंड आर्थिक झेप घेतली होती. अगदी आज जी चर्चा चीनबाबत होतं तशी, पण नाईन्टीन नाईन्टी फाय नंतर जपानचं ग्रोथ थांबलं. जिथे जीडीपी अनेक वर्षापासून स्थिर आहे, जिथं लोक क्वचितच नोकऱ्या बदलतात, जिथं पगारात वाढ झालेली नाही, तरी सुद्धा बेरोजगारी फक्त टू पॉईंट सिक्स पर्सेंट आहे. म्हणजेच ग्रोथ शिवायही देश व्यवस्थित चालतोय. जपानमध्ये वृद्धत्व हे एक प्रमुख वैशिष्ट्य बनलं आहे. तिथं सरासरी वय आहे एकोणपन्नास वर्ष. जगातलं सर्वाधिक fertility rate one point two one इतका कमी असूनही तिथं आरोग्य व्यवस्था उत्तम आहे, शिक्षणाचं प्रमाण प्रचंड आहे आणि लोक कॅश सेव्हिंग्सवर भर देतात. जपानमध्ये सुमारे पंधरा ट्रिलियन डॉलरच्या आर्थिक संपत्तीत अर्ध्याहून अधिक भाग रोख किंवा बँक ठेवींमध्ये ठेवलेला आहे. हा पैसा गुंतवणुकीकडे न वळवता सुरक्षिततेच्या मानसिकतेने जपला जातो. सध्या भारत आणि विशेषतः महाराष्ट्र हे खूप वेगळ्या टप्प्यावर आहेत. भारताचा सरासरी वय अठ्ठावीस वर्ष आहे. आपल्या लोकसंख्येचा एक मोठा हिस्सा तरुण आहे, जो जीडीपी वाढवण्यात मोठं योगदान देऊ शकतो. महाराष्ट्रात तरुणाईचा भर आहे. उद्योजकता, स्टार्टअप्स, I T क्षेत्र, सेवा व्यवसाय या सगळ्यांमध्ये महाराष्ट्र पुढे आहे. पण एक प्रश्न आहे, आपण या युवा शक्तीचा पूर्ण उपयोग करतो का? जपानमध्ये लोक एकाच नोकरीत वर्षानुवर्ष राहतात, कारण नोकरी बदलली तर स्थायित्व मिळत नाही. भारतातही अनेक सरकारी नोकऱ्यांमध्ये असं होतं, पण खाजगी क्षेत्रात ज्या प्रमाणात अपस्किलिंग आणि रोल बदल घडायला हवा तो होत नाही. त्यामुळेच पगार वाढ थांबते, प्रोडक्टिव्हिटी वाढत नाही आणि तीच साखळी भारतातही तयार होऊ शकते. जपानमध्ये लोक भविष्याच्या भीतीने जास्त बचत करतात आणि कमी खर्च करतात. भारतात सध्या खर्च जास्त आहे आणि बचत कमी आहे, तर गुंतवणुकीवर भर दिला जात नाही. शेअर्स, म्युच्युअल फंड्स, उत्पादन क्षेत्रात किती गुंतवणूक केली जाते? महाराष्ट्रात आजही अनेक जण अद्यापही जमिनीत, सोन्यात आणि केवळ बँक ठेवी ठेवतात. वृद्ध लोकसंख्या असलेली अर्थव्यवस्था कशी वागते ते जपाननी दाखवून दिलंय. भविष्यात जगभरात नाईन्टी फोर पर्सेंट देशाचा फर्टिलिटी रेट रिप्लेसमेंट लेवलपेक्षा खाली जाईल असं युनायटेड नेशन सांगते. पुढील काही दशकात भारत आणि महाराष्ट्रालाही जपान सारख्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो, जर वेळेत तयारी केली नाही तर. म्हणूनच प्रश्न आहे की जपान सारखा आपलं भविष्य आहे का?
की आपल्याला वेगळा मार्ग शोधायचा आहे? भारतासारखा तरुण राष्ट्रांनी जर वेळेत शिक्षण, कौशल्य, गुंतवणूक यामध्ये योग्य दिशा घेतली तर आपण वृद्ध होताना देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम राहू शकतो. जपानने आर्थिक मंदीचा स्वीकार केला आणि उच्च दर्जाचं राहणीमान तयार केला. याचं खरं उत्तर आहे सतत ग्रोथच्या मागे न धावता सस्टेनेबल प्रगतीकडे वळणं. तर मग तुमचं मत काय? भारतला जपान सारखं व्हायला हवं का, की आपल्याला आपल्या तरुणांचं सामर्थ्य वेगळ्या पद्धतीने वापरून गतिशील आणि टिकाऊ असं मॉडेल तयार करायला हवं? तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच रोचक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
ए काय चाललंय?